हाय मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो तुम्हालाही गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी झालोय फ्रेश, चहा पाणी झालंय ओके मध्ये आणि मी काढतोय व्हिडिओ. आता म्हणलं काढावं भाग एक सकाळ सकाळ. गुरं फिरं बांधल्यात बाहेर आबानी आणि पाऊस येतोय थोडा थोडा टिपी टिपी. आज झालंय वातावरण मस्तपैकी. दावरा काय नाही, सगळे दूध घालाय गेल्यात. मी चहा पिऊन घरातनं बाहेर पडलोय. आधीची नांकीची आंघोळ चालली, नेहमीप्रमाणे त्यांचं काम चालू आहे. आणि मी म्हणलं एक व्हिडिओ काढावं मस्तपैकी, म्हणजे आपल्या दुसऱ्या कामाला ओके होतं. रोजचं काम बाजवावं लागतंय मित्रांनो काय. आणि वहिनी देतात भाजीला फोडणी. आमचा चहा चहा व्हायच्या होस तो चहा झाला आताशी, तर वहिनीचं कालवण चालू आहे. ऐकाय ते बाहेर चार तुम्हाला इथे काय सोपं नाही नियोजन हो. अनुचे झाले वाटतं धारा पाणी. ए आज पोरं शाळेत चालल्यात का राहिला का शाळेत? आणखी जायची का नाही आज शाळेत? मित्रांनो आज अंकून 16 तारीख आहे, आज 16 जून. आज शाळा भरल्यात बारक्या मुलांच्या, छोट्या मुलांच्या शाळा भरलेल्या आहेत. आणि आज आमच्या अजून अंकू जायच्या शाळेत मस्तपैकी. आमचा अण्णा गेले तर रानात काय पाहणी चालू आहे तो तुम्हाला बघायचं. तो त्या वाड्याच्या कोपऱ्यात दिसलं तर त्या कडवाच्या कड्याला काय नियोजन चाललंय काय माहिती, गेले तिकडं. आणखीन आद्या आंघोळीचं नियोजन चाललंय त्यांचं. आणि आज तर काय सकाळ सकाळ पाऊस यायला लागलाय मस्तपैकी. आद्या म्हणतोय आबा गावाला चाललंय पप्पा. ए आद्या पाऊस यायला लागला बरं. आज तर सकाळ सकाळ चालला राहिला काही काय कळानाच. आज आज तर सकाळ सकाळ दणका चालू केलाय. अण्णा काय कडवा अण्णा गेलेत काय अनुभव?
कशाला गेलाय तिकडे?
चेअरमनला बाहेर.
आज काय खाली जावं लागेल खणी बरं. आज काय कामाचं नियोजन जरा फिसकळलं तर जमाय.
स्वयंपाक काय?
मग काय स्वयंपाक खाय नाही गेल्या परत रानाना म्हणेला कायला तिथं जावं लागेल रे बाबा.
मला नाही.
कसल्या परिस्थितीत तिथं नियोजन करायला जावंच लागेल.
तिरंगाला जावं होतं.
अरे मग कार्यक्रमाला जावंच लागेल ना. वस्तीचा कार्यक्रम म्हणल्यावर कसं असतं?
जाणं गरजेचं आहे.
हो ना. आता उडीतच बघायला जातोय रे, उगवतोय. त्याला काय इतकं बघायचं रे? थोडा पातळ झाला, धड झाला तरी त्याला शेंगाच येणार. आमच्या ताली तो ते कोपऱ्यात तिथं पाणी पडतं तुमच्या कठावनं, तिथं मोड दिसत नव्हता, आता उगवायला लागले.
तुमचं नेहमीपासून काळ दिसतंय पण काकरा दिसतोय वाटतंय.
अरे उगवायला लागले म्हणा आता शिंग अशी तात्या काल गेला, तात्या उगवायला लागले ना तिथं त्या कोपऱ्यात. काय इतकं त्याला बघायचं येईन काय?
पल्ल्या जळून जायचे आता.
उगवणारच आहे ती.
ए भांडणं कर नका.
अरे आमच्या अकोल्यातला उडीत तर पार रान झाकले काय इथनं तर लय दिसतंय हिरवगार लाग खाल्ल्या कडल तो.
अकोला ताले लय चांगला उडीत देत आहे.
होय म्हण. काळ्या रानावर
आमच्या तालेपेक्षा तुमच्या अकोलात लय किर आहे का?
किरबी आहे ना बा, हिथनं दिसतंय तो उडीद हिथनं दिसतोय.
रान झाकळ सगळं.
हो. वरच्या कटा सुद्धा मागास पेरलाय पण लय पटापटा उडीद.
ते सुद्धा हल्ले राव चांगलं.
तो रानाच्या वर निघायला लागले म्हण. शेण खातय ना, शेण खात हिथलं सुद्धा बघ किती पटकन रान झाकळते खाल्ल्या तुकड्यातलं सुद्धा. जिथं शेण खात टाकले ना तिथं पटापटा उचलतंय बघ.
पुण्यात पाऊस सुरू झाला सकाळ नाही मुसळधार.
ते मग असलं झटमट येतंय का नाही?
पुण्यात पाऊस चालू झाल्यामुळे एक जरी तुकडं चालू चांगलं झालं तरी 10-15 गोण्या होत्यात उडदाची. एकच चांगलं येऊन.
जमत असलं सगळे आणायचे.
सगळे आणू.
ट्रॅक्टर लावायला
होय अनुभव.
लगेच फिरवायचं बी टाकायचं आणि फिरवायचं आता.
नाही बी टाकायची अनुभव काय गरज नाही आता. होय.
आणि 10,000 बीच आणावं लागेल तेवढं.
सगळं नाही मोडा लागणार राव.
नाही नाही, कांद्याला आम्हाला टाकायला नाही का रोप
हा, तुम्हाला 10,000 लय मोठं लागणार.
अनुभव आता मोडायची गरज
कांदा कुठे?
1000 रुपये किलो.
तीन आहे ना?
किती लागते काय म्हणतो अडीचशे आली.
आहे अनुभव. होय रे. आता मोडायची कुठलीच गरज नाही, सगळं धानं चांगली आलेत.
ते आता काय होतंय?
तर बघाय गेलीच की.
छेक आता छेक बा मला काल म्हणला खाली तुकडे दिसत नव्हतं, म्हणला कडाळा कडनं आज दिसायला लागलेत काकरीची काकरी.
अरे खाली उगायला तर एक कोंब आले.
अरे वाळच होते, आपण पाणी घेतले.
कोरडच होतं ना.
उशीर पेर झाली नाही कटात, त्यामुळे.
उशिरा नाही झाली. ज्या रानात काळे रान का जिथं टवकं काळ आहे तिथं, जिथं रानं हल्ल्यात का काळ्या रानात तिथं जरा पाताळ झाले जरा.
गाळ पाणी जात.
चाललोय मित्रांनो मी इकडं बहाणी करतोय. बहाणी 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 चालू आहे माझी पहाणी.
काय पातेलं?
अन्नाचा लागला की उडीद उगवाय मस्त पैकी लागलाय उगवाय मस्त पैकी. कडाच्या काकऱ्या तवा दिसते. मस्तपैकी झालंय मित्रांनो वातावरण. आणि गप्पा चालू तिकडे. हो का, गडी गप्पा हाणते तिकडे. काय चाललंय अनुभव? काय झालंय कोणाचं काय?
शाळेवर 4 वाजता कार्यक्रम आहे.
हा बारक्या पोरांचा का?
पहिलीतल्या लहान मुलांचं स्वागत.
आज शाळा भरतात ना, स्वागत आहे जरा. एक चॉकलेट हे देते आणि बिस्किट पार्ले पडा 5-5 रुपये.
स्वागत आहे म्हणले काय चांगले होय. रानभाव टपका उडदा लय शेंगा लागतात का? काय म्हणायचं तुला? दाटपासून टपका आले शेंगा लाग. दगड बांधतोय रे ती. मस्त पैकी झाले. काय बघतोय?
ग्रुपला बघतोय काय ते
काय
बातमी एखादी.
कृष्ण मारुती देहरे काय बातमी बघतोय मी?
हे आलंय, सरने पाठवलंय रे. कार्यक्रम आहे जरा.
डेरे सरांनी
हम्म.
का काल पाठवले का? बघ की असेल मग. डेरे सरांनी पाठवले म्हणजे.
हे काय ते 15 सोमवार दिनांक सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने खालील कार्यक्रम. पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांचे स्वागत. मोफत पाठ्यपुस्तके वाटप. मोफत गणवेश वाटप. बूट सॉक्स.
तसलं नाही काय.
वृक्षारोपण. वृक्षारोपण वरील कार्यक्रमासाठी
चालेल मित्रांनो, अनुभव काय कार्यक्रम आहे ते बघतोय.
गावातील.
माझा झाला 10 मिनिटाचा व्हिडिओ. मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू सायंकाळच्या भागात. सायंकाळच्या भागात भेटू. चला बाय बाय. आज एवढंच.
कार्यक्रमाला पर्यंत जाईल मग.